11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार 20% एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9995062891. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभेला विशाल पाटील यांना उमेदवारी मिळत नाही यासारखी दुर्दैवी गोष्ट आणि काय असणार? उमेदवारी मागायला लावणे हा Sangli जिल्ह्यातील तमाम काँग्रेसवासियांचा मोठा अपमान आहे. देश स्वातंत्र्यानंतर यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील आदी नेत्यांनी सांगलीला बालेकिल्ला बनवले. त्यानंतर स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनीही जिल्ह्यात काँग्रेस वाढवली. त्यानंतर मात्र विश्वजित कदम हे जिल्ह्याचे नेतृत्व करीत आहेत. पण 2024च्या लोकसभेला विशाल पाटील यांना तिकीट मिळाले नाही हे जिल्हा काँग्रेसचे खूप मोठे अपयश म्हणावे लागेल. या जिल्ह्याने राज्याचे नेतृत्व केले. Sangli जिल्ह्यातून उमेदवारीचे वाटप व्हायचे. त्या जिल्ह्याला आता दिल्लीकडे नजर लावून बसूनही उमेदवारी मिळत नाही. याला जबाबदार कोण? पक्ष नेतृत्वाची सभा होणार म्हटल्यावर Sangli जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ता भल्या सकाळी घरातून बाहेर पडत असे. आता मात्र तालुका पातळीवरील कार्यकर्ते मात्र पद काँग्रेसचे आणि काम दुसऱ्या पक्षाचे अशी काँग्रेसची अवस्था झाली आहे. काँग्रेसमधील अनेक युवकांनी फक्त पदे घेतली तर वर्षानुवर्षे काम मात्र अजिबात केले नाही. 2024च्या लोकसभा उमेदवारीसाठी विश्वजित कदम, विशाल पाटील आणि आमदार विक्रम सावंत यांनी पूर्ण ताकद लावूनही काँग्रेस पक्षाची जागा असूनही तिकीट मिळत नाही याचा अर्थ काय समजायचा? राज्यातही काँग्रेसचे नेतृत्व करणारा कणखर नेता नाही, त्याचेच हे दुष्परिणाम असल्याचे दिसते. काँग्रेसला नेतृत्व नसल्याने दिशाहीन झालेल्या काँग्रेसमधील विश्वजित कदम ही पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे काँग्रेसची होणारी वाताहत कोण थांबवणार? अजूनही भाजपच्या संजय काका पाटील यांना विशाल पाटील यांनी लढत दिली तर निर्णय बदलणार अशा चर्चा होत आहेत. तरीसुद्धा काँग्रेसची ही जागा शिवसेनेकडे गेल्यास जमा आहे. असे झाले तर जिल्ह्यातील राहिलेले नेते तर काँग्रेसमध्ये राहतील का, अशा चर्चा होत आहेत. खासदार संजय काका यांच्या विरुद्ध जर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल झाली तर मात्र जिल्हा काँग्रेसचे नेते विश्वजित कदम व विशाल पाटील, आमदार विक्रम सावंत हे वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. असे झाले तर मात्र एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा सांगलीचा गड मात्र ढासळल्याशिवाय राहणार नाही, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.